जय शिवराय मित्रांनो, मनरेगाच्या अंतर्गत राबवल्या जाणाऱ्या महत्त्वपूर्ण योजना म्हणजे गाय गोठा, त्याच्यानंतर शासकीय सिंचन विहीर, त्याच्यानंतर फळबाग योजना, त्याच्यानंतर तुती लागवड योजना, ह्या महत्त्वाच्या योजना राबवल्या जातात आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना याच्या माध्यमातून अनुदान मिळत असतं. तर मित्रांनो, याच्यात अंतर्गत आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या ज्या काही योजना आहेत या योजनेच्या अंतर्गत काही अधिकारी असतील, त्याच्यामध्ये जर आपण गावातले जर पाहायला गेलं त्याच्यामध्ये ग्रामरोजगार सेवक असेल, त्याच्यानंतर सरपंच असेल आणि त्याच्यानंतर ग्रामसेवक असेल, तर यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची लूट केली जाते. त्या शेतकऱ्यांकडून पैसे मागले जातात आणि जर तुम्ही पैसे नाही दिले तर तुमच्या कामामध्ये ते अडथळा आणतात आणि तुम्हाला त्या योजनेचा लाभ भेटत नाही. तर मित्रांनो, याच्या संदर्भात ह्या अधिकाऱ्यांना नेमकं कसं घरी बसवायचं, यांच्यावर तक्रार दाखल कशी करायची याची माहिती आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, अतिशय सोपी पद्धत आहे, फक्त 2 ते 5 मिनिटांमध्ये तुम्ही ऑनलाईन तक्रार टाकू शकता. आणि ही तक्रार टाकल्याच्या नंतर जो काही संबंधित अधिकारी असेल त्याच्यामध्ये जर गाव पातळीवर जर पाहायला गेलं तर सरपंच असतील, त्याच्यानंतर ग्रामसेवक असतील, तसेच gramrojgar सेवक असतील, तर यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पैसे मागितले जातात. आता तुम्ही पाहिलेच असाल, जर गाय गोठा घ्यायचा असेल तर शेतकऱ्यांचं अनुदान पाहिलं तर 77,000 एवढं असतं आणि डबल जर गोठा गायला गेला तर जवळपास 1.5 लाख रुपये एवढं अनुदान मिळतं. आणि याच्या अंतर्गत तुमच्या गावातील जे काय ग्रामरोजगार सेवक असेल, त्याच्यानंतर सरपंच असेल, त्याच्यानंतर ग्रामसेवक असेल, तर यांच्या माध्यमातून तुम्हाला काही टक्केवारी मागली जाते आणि ही टक्केवारी नाही दिली तर तुमच्या कामामध्ये ते अडथळा आणत असतात. तर मित्रांनो, याच्या संदर्भात जर तुम्हाला एखाद्या अधिकाऱ्याने जर पैसे मागितले तर त्याचा तुमच्याकडे प्रूफ ठेवायचा. प्रूफ म्हणजे कसा ठेवायचा, जर तुम्हाला जे ते कॉलवर बोलले तर कॉल रेकॉर्डिंग ठेवायची आणि जर तुमच्याकडून जर असे पैसे घेत असले तर एखादा व्हिडिओ तसा तुम्हाला करून ठेवायचा. आणि हा व्हिडिओ केल्याच्यानंतर तुम्हाला महा EGS या पोर्टलवर यायचं आणि या पोर्टलवर आल्याच्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईन तक्रार कशी दाखल करायची याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करत. आणि तसेच त्याच्यानंतर जर तुम्ही शहर पातळीवर जर पाहायला गेलं त्याच्यामध्ये तलाठी असेल, त्याच्यानंतर तहसीलदार असेल, BDO असेल, नायब तहसीलदार असेल, असे जे काही अधिकारी आहेत तर हे तुम्हाला पैसे मागत असतात. आणि पंचायत समितीच्या ठिकाणी जरी पाहिलं तर BDO असेल, त्याच्यानंतर इंजिनियर असेल, त्याच्यानंतर विविध अधिकारी असेल आणि ऑपरेटर असेल, तर हे तुम्हाला या गायकोटा असेल किंवा शासकीय सिंचन विहीर असेल तर यांच्या माध्यमातून तुमच्याकडून ते पैसे काढत असतात. तर हे पैसे काढण्याचा फक्त तुमच्याकडे एक प्रूफ ठेवायचा आणि हा प्रूफ ठेवल्याच्या नंतर एक तुम्हाला ऑनलाईन तक्रार दाखल करायची आणि तक्रार दाखल केल्याच्या नंतर ते जे काही अधिकारी असेल तर तुमच्या पाया पडतील एवढी परिस्थिती त्यांच्यावर भयानक येत असते. कारण तुम्हाला एक सोपं उदाहरण सांगतो. मी ज्यावेळेस विहीर पाडली होती तर माझ्या विहिरीचे काही पैसे अडकले होते आणि ते पैसे निघून गेले. मी भरपूर वेळा पंचायत समितीला जाऊन आलो, तेथील अधिकाऱ्याला भेटलो, त्यांना माझी अडचण सांगितली, पण कोणीही माझ्याकडे लक्ष केलं नाही. त्यांनी सरळ माझ्याकडे दुर्लक्ष केलं. परंतु मी काय याची थोडी माहिती काढली आणि माहिती काढल्याच्या नंतर एक ऑनलाईन तक्रार दाखल केली. तर ही तक्रार दाखल केल्याच्या नंतर मला तेथील संबंधित सर्व अधिकाऱ्यांचे फोन आले. सर्वांनी सांगितलं की भैया तुझी काय अडचण आहे ये, म्हणजे त्यांनी मला जवळपास 4 ते 5 दिवस मला त्या ठिकाणी बलिलं, व्यवस्थित लगे विचारपूस केली, भैया कुठं पैसे अडकले, काय झाले काय नाही. तर ही ताकद आहे त्या ऑनलाईन तक्रार दाखल करण्याची. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तक्रार दाखल कशी करायची याची सविस्तर माहिती लाईव्ह बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी गेल्याच्यानंतर महा EGS हे पोर्टलवर तुम्हाला जायचं आहे. याची लिंक मी बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. आता यावर गेल्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता पहिली साईट आहे EGS, या पोर्टलवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता यावर आल्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता तुमच्यासमोर असंख्य पर्याय दिलेत, त्याच्यापैकी तुम्हाला थोडं खाली स्क्रोल करायचं आहे आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही सिटीजन लॉग इन म्हणजे लॉज सिटीजन ग्रीव्हन्स यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता यावर क्लिक केल्याच्यानंतर यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला विचारला जाईल, तर तो मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. हा मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर खाली साइन इन करा या निळ्या बटनवरती क्लिक करायचं आहे. आता यावर क्लिक केल्याच्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक 6 अंकी OTP पाठवला जाईल, तर तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि हा OTP टाकल्याच्या नंतर खाली हिरव्या बटनवरती सत्यापित करा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता यावर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता तुमची प्रोफाईल या ठिकाणी ओपन होईल आणि या ठिकाणी बघू शकता रजिस्टर ग्रीव्हन्स म्हणजे तक्रार नोंदवा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता यावर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता तुम्हाला जे काय लाल कलरमध्ये दिलेलं आहे ती संपूर्ण माहिती भरायची आहे. याच्यामध्ये तुमचं पहिलं नाव, त्याच्यानंतर तुमचं आडनाव टाकायचं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला ईमेल ID टाकायची गरज नाही, असेल तर टाका. त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर ऑटोमॅटिक दाखवला जाईल. त्याच्यानंतर आता ग्रीव्हन्स क्लासिफिकेशन म्हणजे तक्रारीचे वर्गीकरण. आता याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे जास्त पर्याय दिलेत, त्याच्यापैकी आपल्याला जर तक्रार जी काय त्याच्यामध्ये असेल तर ठीक, नाहीतर शेवटचं इतर करायचं आहे. आता यावर इतर केल्याच्या नंतर परत तुम्हाला तक्रारीचे वर्गीकरण विचारलं जाईल, त्याच्यामध्ये काही टाकायची गरज नाही. आता या ठिकाणी तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे, महाराष्ट्रामधील प्रत्येक जिल्हा याच्यामध्ये. त्याच्यानंतर तुमचा या ठिकाणी तालुका निवडायचा आहे. हा तालुका घेतल्याच्या नंतर तुमची जी काय grampanchayat आहे तर ती grampanchayat तुम्हाला या ठिकाणी घ्यायची आहे. आता ही grampanchayat घेतल्याच्या नंतर पुढे तुम्हाला गावाचं नाव दिलं आहे, टाकायची गरज नाही, असेल तर टाका, नाही तर काय गरज नाही. त्याच्यानंतर आता तक्रार कोणाची संबंधित आहे याच्यामध्ये बघू शकता आपलं विहिरीचं असल्यामुळं BDO grampanchayat यावरती क्लिक करायचं आहे. आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे तक्रारची माहिती. आता याच्यामध्ये तुम्हाला कोण पैसे मागत आहे, पैसे कसे मागत आहे, पैसे किती मागत आहे, कोणत्या कारणासाठी मागत आहे, ही संपूर्ण माहिती तुम्हाला याच्यामध्ये टाकायची आहे. आणि ही माहिती टाकल्याच्या नंतर या ठिकाणी बघू शकता कागदपत्र जोडा, तर याच्यामध्ये जर तुमच्याकडे काय प्रूफ असेल, काय व्हिडिओ असेल तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही टाकू शकता. हा व्हिडिओ टाकल्याच्या नंतर खाली तुम्हाला मी या पत्राद्वारे घोषित करतो की म्हणजे या ज्या काय अटी शर्ती असेल त्या पूर्ण अटी शर्ती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
आता यावर क्लिक केल्याच्यानंतर खाली आल्यावर बघू शकता प्रिव्हियस अँड सबमिट या मधल्या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर यामध्ये तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती बघायची आहे, तुमचं नाव, गाव, पत्ता, मोबाईल नंबर सगळं बरोबर आहे का, आणि सबमिट या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता विचारलं जाईल तुम्हाला खात्री आहे की तुम्ही सबमिट करू इच्छितो, तर याला येस करायचं आहे. आता येस केल्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता तुमची तक्रार यशस्वीरित्या नोंदवली गेली, कृपया नोंदणी क्रमांक हा भविष्यात संदर्भासाठी ठेवा. म्हणजे तुमची तक्रार या ठिकाणी आता केलेली आहे आणि हा जो काही नंबर आहे तुम्हाला व्यवस्थित जपून ठेवायचा आहे. जर तुम्हाला याची काही स्टेटस चेक करायचा आहे तर याच्या माध्यमातून बघू शकता. आता यामध्ये बघू शकता तुमचे संपूर्ण नाव, गाव, पत्ता, माहिती दिलेली आहे आणि या ठिकाणी सबमिट केलेली तारीखसुद्धा दिलेली आहे. आता जसं याची काही तक्रार घेतली जाईल ही संपूर्ण माहिती तुम्हाला याच ठिकाणी दिसणार आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती. जर एखादा अधिकारी तुम्हाला पैसे मागत असला तर त्याची तक्रार कशी करायची ही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केले. तर मित्रांनो, याच्यानंतर जे काय तालुका लेवल असेल, त्याच्यामध्ये तलाठी, BDO, त्याच्यानंतर नायब तहसीलदार, तर यांची तक्रारसुद्धा आपण दाखल करू शकतो. तर ती कशी करायची हा आपण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करायत. त्याच्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.